आज वार आहे सोमवार. मित्रांनो, आठवड्याची नवीन सुरुवात आणि मित्रांनो आणखीन म्हणजे परवा अधिसूचना काली भारत सरकारने आणि निर्यात शुल्क जे होतं 20% ते रद्द केलं. तर मित्रांनो, त्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल आहे आपण पुढील फक्त 5 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे, पण मित्रांनो बाजारभावामध्ये सध्या काय बदल झालेला आहे, कारण मागणी असल्यामुळे काय बदल आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विनंती करतो जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण मित्रांनो सुरुवातीला लहान कांदा असतो, मोठा कांदा असतो, गरवा कांदा असतो, आणखीन फुरसुंगी कांदा असतो, उन्हाळी कांदा आहे मित्रांनो आणि लाल कांदा आहे. मित्रांनो, बाजारभाव आपल्याला जाणून घ्यायचे आहेत फक्त पुढील फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आज काय बदल आहे निर्यात शुल्क हटवल्यामुळे. आणि मित्रांनो, 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे, पण आजच बाजारभावामध्ये काय बदल आहे आपल्याला पाहायचे आहे. मित्रांनो, सुरुवातीला NND यांचे निलाव आपण पाहणार आहोत मित्रांनो, कारण यांचे निलाव जे आहे ते लवकर सुरू होतात आणि कांदा चांगला असतो. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. पाहूयात मित्रांनो, आता इथं एक मोठा कांदा आहे, डॉलर आहे, काय रेट जातो मित्रांनो.
15 लिखो भैया सर.
निर्यात शुल्क हटवल्यामुळे पाहूयात काय बदल आहे.
हाँ, भाड़े वो पैर भाड़े वो. हाँ बोले, क्या बोले? 1800 रुपये भाई, 1850, 2100, 2150 रुपये भाई, 2150 बोले, 2150 बोले, 2000 बोले, 2050, 2100 बोले, 2150, 2200 बोले, 2250, 2300 बोले, 2350, 2400 बोले, 2450 बोले, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये जी.
मित्रांनो, एवढा क्वालिटी नाही आहे, पत्ती गेलेली आहे, तरी मित्रांनो 25 रुपयाने मार्केट गेलेलं आहे. पहा मित्रांनो, याची क्वालिटी कशी आहे. तर मित्रांनो, परवाच्या तुलनेमध्ये किती रुपयाने वाढ आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, लाईक करत चला. पहा मित्रांनो, क्वालिटी एवढी नाही आहे तरी 2500 रुपये गेला आहे. तुम्हाला काय वाटतं किती रुपयाने सुधारणा झाली आहे मित्रांनो परवाच्या तुलनेमध्ये पाहिले तर? लवकर कमेंट करा मित्रांनो आणि लाईक करा. पाहूयात मित्रांनो आणखीन मोठ्या मालाचे बाजारभाव NND यांच्याकडे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते परवाच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये किती रुपयाने तेजी आहे? कमेंट करा मित्रांनो लवकर. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा माल होता, पण त्याच्यापेक्षा मित्रांनो आता पुढे एक नंबर क्वालिटीचा माल आहे. पाहूयात आज हायेस्ट मार्केट काय जातं NND यांच्याकडे. मित्रांनो पहा, खूप मोठे असे वक्कल आहेत, 219 गोण्याचं वक्कल आहे, तेही आपल्याला पाहायचे आहे. मित्रांनो पाहूयात काय बदल आहे आज निर्यात शुल्क रद्दमुळे. मित्रांनो पहा ह्याची क्वालिटी कशी आहे. पाहूयात मित्रांनो, काय रेट जाणार आहे आज. गोल्टी माल आहे मित्रांनो,
1700 रुपये, 1700 लिखो बाबूलाल.
1700 रुपयाने गोल्टी माल गेलेला आहे.
800, 850, 900, 200 लिखो हर्षद.
बोलो, 900, 1000, 50, 1100 रुपये, 1100 को बारी.
1100 रुपये मित्रांनो फकडी माल गेला आहे. पाहूयात, सिंगल पत्ती माल आहे, 2 नंबर आहे. पाहूयात काय रेट जातो.
हाँ बोले, क्या बोले? 1000, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 25, 1725 बोले, 1725 बोले, 1725 जल्दी.
मित्रांनो पाहूयात, एक नंबर क्वालिटीचा माल. पुढे वक्कल मोठा आहे मित्रांनो, 219 गोण्याचा वक्कल आहे. पाहूयात काय रेट जातो. माल ही एक नंबर सुपर आहे, डॉलर आहे आणि क्वालिटी आहे मित्रांनो. पाहूयात मित्रांनो, ही गोल्टी आहे, काय रेट जाते. 1700 रुपये गेला आहे मित्रांनो. निर्यात शुल्क रद्दमुळे बाजारभावामध्ये आज बदल पाहायला मिळतोय. तर किती रुपयाने बदल आहे फक्त 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. लाईक करा मित्रांनो, आणखीन व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो पाहूयात, हा पण मोठा माल आहे, काय रेट जातो. फुरसुंगी आहे. लाईक करा मित्रांनो. आज निर्यात शुल्कामुळे बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पाहूयात किती रुपयाने हायेस्ट मार्केट निघतं मित्रांनो आज. सुरुवातीला आपण पाहिलेच आहे, एक वकल 2500 रुपये गेला आहे. थोडा थोडा माल जो होता थोडा मिडियम होता, पण त्याच्यापेक्षा भारी माल पुढे एक आहे, मोठं वकल आहे. किती रुपयांनी जाणार आहे पाहूयात.
हाँ बोलो जी, क्या बोले?
मित्रांनो हा मीडियम माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ बोलो, 1700, 1800 रुपये भाई, 1850 रुपये, 1900 रुपये भाई, क्या देखे 1900 रुपये, एक को बार, दो बार बोले, क्या बोले? 1900 रुपये भाई, 1900 रुपये, 1900 रुपये भाई.
लाईक करा शेतकरी मित्रांनो.
लेके बताओ, लेके बताओ, लेके बताओ.
मित्रांनो आणखीन मोठं कांद्याचा निलाव जे आहे ते व्हायचा आहे.
हाँ बोलो, 1925 रुपये भाई, 1925 रुपये भाई, 1925 रुपये भाई, 1950 करू.
मित्रांनो हायेस्ट मार्केट काय जाणार आहे पाहूयात मित्रांनो. मोठा माल आहे पुढे, एक नंबर क्वालिटीचा. मित्रांनो हा जो निलाव चालू आहे तो मीडियम कांदा आहे. मित्रांनो लाईक करत चला, आणखीन शेतकऱ्यांमध्ये व्हिडिओ पोहोचेल. मित्रांनो पाहूयात काय रेट जातो. मीडियम कांदा आहे, डबल पत्ती आहे, 2 नंबर आहे.
1950. 1950.
मित्रांनो, 2 नंबर माल आहे, 1950 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे आता मोठा माल आहे. पहा मित्रांनो, 219 गोण्याचं वक्कल आहे. पाहूयात किती रुपयाने जातो. मित्रांनो, आता सध्या एक गोल्टीचं वक्कल आहे, त्यानंतर मोठा मालाचं वक्कल आहे. पाहूयात काय रेट जाणार आहे.
हाँ बोले, क्या बोले? 1000, 11, 12, 13, 15.5, 16, क्या 16.5, 1700 रुपये.
कांदाही मोठा आहे मित्रांनो. लाईक करा मित्रांनो. 1700 रुपये मित्रांनो गोल्टी गेला आहे. पहा मित्रांनो, 219 गोण्याचा वक्कल आहे, खूप मोठा कांदा आहे. मित्रांनो, याच्यावरून कळणार आहे आपल्याला आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, बदल आहे, वाढ आहे किती रुपयाने.
1700 रुपये, 17.25, 1750 रुपये, 1700 रुपये.
मित्रांनो, हे पण गोल्टी आहे.
8
धन्यवाद सर्वांचं लाईक केल्याबद्दल.
1750 रुपये, 17.5, 7.75, 1800 रुपये, एक, दो, बार, दो बार.
आवाज येतो का कमेंट करा.
अठरा जल्दी
1800 रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात 219 गोण्याचं वक्कल आहे आणि कांदा मोठा आहे. पाहूयात मित्रांनो किती रुपये जातो. डबल पत्ती आहे. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. कमेंट करा मित्रांनो, आवाज येतोय का? हो म्हणून आवाज येतोय का सांगा. क्लिअर दिसतोय का व्हिडिओ?
क्या बोले, क्या बोले? ये चार पैकेट, चार पैकेट खट्टा कर, बीच में खट्टा कर, बड़ी बक्कल है, खट्टा करो, खट्टा करो.
हो येतोय. विजय जाधव, हो येतोय का? ठीक आहे, ठीक आहे. विजय जाधव म्हणत आहेत की ज्ञानेश्वर मुसळे निलाव दाखवा.
हाँ बोलो, 1850 रुपये, 21 रुपये, 2000 बोले, 2000 रुपये.
ठीक आहे, नक्कीच दाखवू. राजेश देशमुख म्हणत आहेत की 2 रुपयाने वाढ.
क्या देखा? 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये देखा, 2000 रुपये देखा, 2000 रुपये.
एक साइज माल है, एक साइज.
हाँ,
राजेश देशमुख म्हणत आहेत 2300 रुपये का?
रुपये, 50 रुपये, 2050 बोले.
पाहूयात किती रुपयाने जातो.
देखो नीचे के पकड़ा, नीचे की.
हाँ बिल्कुल बताओ, बताओ.
हाँ, नीचे के पकड़ करा जो नीचे की.
हाँ, लाइफ लाइन, लाइफ लाइन.
है क्या पूरा एक साइज है?
2050 रुपये, 2050 रुपये सर, 2050. ये नहीं मिलता, क्वालिटी नहीं मिलता, क्वालिटी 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 नहीं मिलता.
कोई कोई बड़ा एक साइज माल गिर रहा है, एक साइज है.
2050 रुपये, 2000 और पकड़, खट्टा करो, खट्टा करो.
है क्या माल? है क्या माल? काढा ते खालचे, काढा खालचे. कुठला माल मार काढतोय?
पाहूयात मित्रांनो किती रुपये जातो. 2000 च्या वरती गेलेला आहे.
गॅरंटी आहे, गॅरंटी.
क्या होता गाड़ी पे फिर नहीं मिलता, फिर नहीं मिलता.
है क्या?
2050. वारे माल, वारे माल, 2050 रुपये.
2050 रुपये गेलेला आहे.
लाइफ लाइन, लाइफ
हाँ, बाजार में बहुत मिलता है, ऐसा नहीं मिलता.
Life line.
जाता जाता लेके बसता हूँ.
जाता है, जाता है, 100% जाता है. हाँ, कोई बात नहीं है, कोई बात नहीं.
2050 रुपयेवरती गेला आहे मित्रांनो. वक्कल थोडं मोठं आहे, त्यामुळे व्यापारी जरा घ्यायला मागं पडत आहेत मित्रांनो, कारण वक्कल मोठे असल्यामुळे अमाऊंट ही मोठी होती.
के बाद सब फैसिलिटी है, गारंटी में सब फैसिलिटी. हाँ 2060 रुपये, हाँ 2060 रुपये. हाँ लाइफ लिया.
2060 हो भाई.
तुम्ही आता बोल.
माल है सेठ, माल है.
60 हो गया, 60 हो गया. हाँ, 219 का लाट, 2060. अरे अरे.
सेठ, माल है, कौन सा फोड़ो?
ओ भाभी, आ जाओ, आ जाओ.
बघा मित्रांनो, किती रुपये 2060 रुपयावरती गेला आहे.
व्यापार का मजा लो, आ जाओ.
हा, घ्या, कुठला पण फोडू द्या, माल साईज पडणार आहे. सेम सेम साईज है क्या?
बोलो सेठ.
है क्या माल?
आ जाओ,
कलर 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 है क्या चमकदार? और माल अच्छा क्या? और अच्छा.
हाँ, गोल्डन है, गोल्डन.
गोल्डन
2060 हो गया.
सेठ लेके मस्त रहा, गाड़ी रास्ते में रहता, मार्केट बढ़ता.
2070 हो भाई.
हाय हाय.
2100 हो.
2100 रुपये गेला आहे.
हाय हाय हाय.
2200 रुपये.
VSR या व्यापाऱ्याने घेतला आहे मित्रांनो, 2200 रुपये गेला आहे मित्रांनो. वक्कल मोठं होतं, 219 गुन्हे वक्कल होतं मित्रांनो. क्वालिटी पहा कशी आहे मित्रांनो. क्वालिटी थोडी मीडियम आहे, पण माल मोठा आहे. पहा मित्रांनो कसा आहे, थोडी पत्ती गेलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कांदा हा कमी नाही गेला असं वाटतं का? पाहूयात मित्रांनो आणखीन मोठ्या मालाचे बाजारभाव NND यांच्याकडे. मित्रांनो, फक्त 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे आज हायेस्ट मार्केट काय गेलं. निर्यात शुल्क रद्दमुळे बाजारभावामध्ये किती बदल आहे पाहूयात. चिंगळी माल आहे.
1000 बोले, 1000.
लाईक करा मित्रांनो.
1000 खत्म हो गया. 1000, 1000, 1000 गया बचा.
1200 रुपयेवरती गेले आहे. चिंगळी माल आहे लहान, पहा क्वालिटी कशी आहे.
क्या बोले? 12 बोले. हाँ बोले, 11 12 बोलो, 12 12 12 12, 13, 13,
1400 रुपयाने चिंगळी गेलेला आहे मित्रांनो. पहा क्वालिटी कशी आहे, एकदम लहान आहे मित्रांनो. पाहूयात, हा गोल्टी माल आहे, पाहूयात काय रेट जातो. 1800 रुपयाने गोल्टी माल गेला आहे मित्रांनो. पाहूयात, हा गरवा माल आहे मित्रांनो, डबल पत्ती आहे, मीडियम साईज आहे. पाहूयात काय रेट जातो.
1600, 1700, 1750, 1800, 18, 18.5, 19, रुपये.
क्या माल है, क्या माल है!
फाड़ो जी, फाड़ो जी. क्या देखे, 1900 रुपये, 1900 रुपये. क्या देखे, 1900 रुपये. माले, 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 माले.
अरे, एक साइड, पूरा एक साइड.
1900 रुपये.
एक साइड माल है.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
1925 रुपये, 1925 रुपये.
लेके मत जाओ, लेके मत जाओ, लेके मत जाओ.
देने के बाद
गाड़ी रास्ते में रहेगा, मार्केट बढ़ेगा.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. पाहूयात मित्रांनो, मीडियम माल आहे, काय रेट जातो मित्रांनो. याच्यानंतर पुढे आणखीन एक नंबर क्वालिटीचा माल आहे, काय रेट जातो आणि 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे मित्रांनो आज बाजारभावामध्ये काय बदल आहे, वाढ आहे किती रुपयाने, घसरण आहे का.
अरे क्या है ये माल है?
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद. मित्रांनो, मीडियम माल आहे, करवा आहे.
गाड़ी रास्ते में रहेगा, मार्केट बढ़ेगा, बोलो.
1925 रुपये.
1925 रुपये गेला आहे.
अरे माल वाले माल.
1950, 1950, 1950.
25 हो गया बाहर का.
1950.
1950 रुपये गेला आहे मित्रांनो. मीडियम 2 नंबर क्वालिटीचा माल होता मित्रांनो. पाहूयात आता पुढे एक मोठा माल आहे. आज बाजारभावामध्ये हायेस्ट मार्केट काय निघालं तेही पाहणार आहोत मित्रांनो. हा पहा माल कसा आहे, क्वालिटी कशी आहे पहा. आणि मित्रांनो पुढे एक वक्कल आहे लाल कांद्याचा, तेही काय रेट जाणार आहे तेही पाहणार आहोत मित्रांनो. आज आवक 150 गाडी आवक आहे, आवक कमी आहे, त्यामुळे व्यापारी थोडे सरसावत आहे माल घेण्यासाठी. शेतकऱ्यांनी मित्रांनो निर्यात शुल्क रद्द झाले 1 एप्रिलपासून होणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी कांदा भरलेला नाही. शेतकऱ्यांनी कांदा आहे पण भरायला हवा होता, पण भरलेला नाही.
1600, 1700 रुपये, 1750, 1800 रुपये, 1850,
अरे माल है,
1925, 50 रुपये.
1950 रुपये गेला आहे मित्रांनो. पाहूयात इथं लाल कांदा आहे, एक वक्कल आहे मित्रांनो, 53 गोण्याचा वक्कल आहे, लाल कांदा आहे. पाहूयात काय रेट जातो मित्रांनो. पाहूयात आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा आहे. निर्यात शुल्क रद्दची माहिती मिळताच व्यापाऱ्याने काय बदल केला.
हाँ, कैमरामैन फोकस करो उधर.
हाँ, बोलो जी, क्या बोले?
हाँ, और अच्छा वीडियो देखो.
क्या बोले? बोलो, 1000 रुपये, 1000, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13, 13.5, 1400 रुपये, 16, 14, 15.5, 15.75, 15, क्या देगा?
है क्या? और पानी काढो, पानी काढो.
15, 15.25, 15.5, 16, गुरु खड़ो. क्या देगा? 1625 बोले.
हाँ, है क्या?
50, 1625, 50 रुपये, 1650, 75, गुरु खड़ो.
1675 रुपयाने लाल कांदा गेला आहे मित्रांनो. मीडियम आहे माल, मोठा नाही एवढा.
1650, 75 बोले, 1650 रुपये.
हर्षद भाई, हर्षद भाई, हर्षद भाई, और
1650.
1675 गेला, 1650 घेतला आहे मित्रांनो. मित्रांनो, लाल कांदा आहे, मीडियम आहे मित्रांनो. आज बाजारभावामध्ये तेजीत पाहायला मिळते मित्रांनो. गोल्टी जे आहे ते 1700-1800 रुपयेपर्यंत गेले पाहायला मिळते. डबल पत्ती जो फुरसुंगी माल आहे आणि जो एक नंबर फुरसुंगी माल आहे मित्रांनो, एक नंबर हायेस्ट 2500 रुपये गेला आहे मित्रांनो. परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, आज 400-500 रुपये सुधारणा पाहायला मिळते. निर्यात शुल्क रद्दची माहिती मिळताच व्यापाऱ्यांनी सुद्धा माल घ्यायला सुरुवात केली आहे मित्रांनो. आणि आवक ही कमी आहे, फक्त 150 गाडी आवक आहे, 150 गाडी, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते. शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिलं मित्रांनो, 500 ते 600 रुपयांनी सुधारणा पाहायला मिळते. शनिवारी 1800-1900 रुपयाच्या वरती मार्केट नव्हतं मित्रांनो. एक दोन वक्कल गेले होते फक्त 1800-1900 रुपयाने. पण आज पाहिलं तर दोन वक्कल NN यांच्याकडे 2500 रुपये गेले आहेत मित्रांनो.
16.5 लग रहे.
ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून रिवर्स घेऊन तुम्ही पाहू शकता.
17 में करूँ क्या?
1700 रुपये गेला आहे मित्रांनो.
खतरा.
लाल कांदा आहे, मीडियम आहे, 1700 रुपये गेलेला आहे. आणि मित्रांनो, चिंगडी सुद्धा आज 1300 1350 रुपयेपर्यंत गेलेली पाहायला मिळाली आहे NND यांच्याकडे. आणि जो हायेस्ट एक नंबर क्वालिटीचा जो फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती डॉलर माल मित्रांनो, 2500 रुपये गेलेला पाहायला मिळाला मित्रांनो. आता लाईव्ह यांच्याकडे व्हिडिओ बंद करणार आहे, कारण मित्रांनो यांच्याकडे माल संपलेला आहे. दुसऱ्या आडतीवाल्याचे आपण नक्की व्हिडिओ बनवूयात आणि मित्रांनो सांगूयात आज बाजारभावामध्ये काय बदल आहे. आणि मित्रांनो, लाईक करा आणि लाईव्ह पाहिल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
700 बोले, 700, 800 बोले.